इसके बाद मैं विनती करना चाहता हूं अहमदनगर सेंट्रल एडवोकेट्स बार एसोसिएशन के हमारे प्रेसिडेंट एडवोकेट अशोक जी कोठारी कि यहाँ आकर इस कार्यक्रम का प्रास्ताविक आप हमारे सामने प्रस्तुत करें.
नमस्कार. अहमदनगर सेंट्रल ॲडव्होकेट बार असोसिएशन यांच्या विद्यमाने
हाँ, ये चालू रहेगा, इसका कुछ प्रॉब्लम नहीं.
अहमदनगर जिल्हा न्यायालयीन व्यवस्थेत
बैटरी बैटरी बैकअप रहेगा.
दोनशे वर्ष पूर्ण झाल्याबाबत या बार असोसिएशनने एक व्याख्यानमाला आयोजित करण्याचा निर्णय घेतला. त्या व्याख्यानमालेतील पहिलं पुष्प हे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय जस्टिस ओक साहेब आणि अनेक मान्यवरांच्या हस्ते या अहमदनगर शहरात उमरखेड होतं. त्या कार्यक्रमासाठी सुद्धा आणि या कार्यक्रमाचे जे मुख्य अतिथी आहेत justice Ujjayi Bhuyan, Supreme Court of India, यांच्या हस्ते उद्घाटन. निराळ्या वकिलांना, न्यायाधीशांना, विद्यार्थ्यांना वरिष्ठ लोकांचं मार्गदर्शन मिळावं या उद्देशानं आम्ही हा व्याख्यानमालेचा प्रपंच या ठिकाणी करत आलेलो आहोत. तर आज या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री भुयान साहेब, सौ भुयान, आपल्या जिल्ह्याच्या पालक न्यायमूर्ती विभाग विभागीय कंकणवाडी, त्याचबरोबर आपल्या दुसरे पालक न्यायाधीश श्री जोशी साहेब, आमच्या देशाच्या प्रधान जिल्हा न्यायाधीश अंजली शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या जिल्ह्याचे डी एस पी श्री खांडे साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे सी ओ श्री आनंद भंडारी, सर्व न्यायाधीश मंडळी, या ठिकाणी उपस्थित सर्वांचं मी सर्वप्रथम सेंट्रल ॲडव्होकेट बार असोसिएशनतर्फे सहर्ष स्वागत करतो. सर, या ठिकाणी मी आपलं स्वागत करताना काही गोष्टी मांडू इच्छितो. अहमदनगर जिल्हा हा नुसता सहकारी साखर कारखानदारांची भूमी नसून ती एक थोर साधू संतांची भूमी आहे. या भूमीत संत ज्ञानेश्वर, साईबाबा, अहिल्यादेवी होळकर, मेहरबाबा, राष्ट्रसंत आनंद जोशीजी महाराज आदी प्रवृत्तींनी या जिल्ह्याचे नाव जगभर अजरामर केलेले आहे. या ऐतिहासिक संत भूमीत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय श्री विजयश्री भुयान यांच्या सुयोग्य पत्नी संघमित्राताई भुयान, जिल्ह्याचे पालक न्यायाधीश श्रीमती विलासी मंत्रवाणी मॅडम, न्यायमूर्ती जोशी मॅडम, न्यायमूर्ती श्री जोशी साहेब, जिल्हा न्याय व्यवस्थेतील म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या न्यायव्यवस्थेला दोनशे वर्ष झालेली आहेत. त्या दोनशे वर्षाच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच आपल्याला या महिला जिल्हा जिल्हा प्रधान न्यायाधीश मिळालेले आहेत. मी आपल्याला विनंती करेन की या गोष्टीचं निदान नगर जिल्ह्याने स्वागत करावे. की first women lady principal district court. तर या कार्यक्रमासाठी आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत स्वागत करतो. याच कार्यक्रमाला अनुसरून आम्ही न्यायदान क्षेत्रात मौलिक कामगिरी बजावलेली व ज्यांनी आयुष्यातील पंच्याहत्तर वर्षे गाठली अशा प्रतिष्ठित वकिलांचा अन्य व अन्य सर्व मान्यवरांचा जिल्ह्यातील न्यायव्यवस्थेतील सर्व जजेस जे आहेत त्यांचे अगत्यशील उपस्थिती हा हार्दिक स्वागत करत स्वागत समारंभ करत आहोत. जिल्हा न्यायालयाच्या संस्थेत दोनशे वर्षांच्या पूर्तीनिमित्त शानदार सोहळ्याच्या आयोजनाबरोबरच निरनिराळ्या क्षेत्रातील मान्यवरांचे उद्बोधपर व्याख्यानांचे पुष्प कुंपणाचे सेंट्रल कार्यक्रमासाठी जस्टिस अभय ओक यांनी अतिशय मौलिक मार्गदर्शन पहिल्या पुष्पगुच्छ त्यावेळेला त्यांनी पहिलं पुष्पगुच्छ या ठिकाणी कोणतं त्यावेळेला त्यांनी दिलेलं होतं आणि ते मार्गदर्शन त्यानंतर बऱ्याचशा लोकांनी त्याच्यावर नगर जिल्ह्यात पुष्कळशी चर्चाही केली आणि अतिशय मौल्यवान मार्गदर्शन म्हणून त्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी आपल्या मुंबई दिल्ली उच्च न्यायालय दिल्ली सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री मुकेश भुयान हे आले आहेत. त्यांचा थोडक्यात परिचय मी या ठिकाणी करून देण्यास किंवा माझं करते. मुकेश भुयान यांचा पूर्ण गुवाहाटी येथे एका न्यायिक क्षेत्रात समर्पण असलेल्या कुटुंबात झालेला होता. किशोरीमल कॉलेज दिल्ली येथून पदवी, गुवाहाटी विद्यालयातून एल एल बी व एल एल बीची पदवी मिळवली. आसाम, नागालँड, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, गुजरात, अरुणाचल प्रदेश येथे यशस्वी वकील गुवाहाटी.
असताना त्यांनी आमच्या आपल्या कामकाजातून उमटवलेला होता. मेघालय सरकारच्या वतीने आसाम राज्याचे माजी उपकर्ता, गुवाहाटी उच्च न्यायालयाचे, मुंबई उच्च न्यायालयाचे हे न्यायमूर्ती, तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांचे निवाडे आजही बऱ्याचशा न्यायिक खटल्यामध्ये रेफरन्स म्हणून नेहमीच दर्शवले जातात आणि त्यांचे जर जजमेंट वाचले तर ते सखोल ज्ञानानं अशी उत्प्रोत भरलेले असतं असं निश्चितपणे आपल्या निदर्शनास येईल. पाच जुलै दोन हजार तेवीस पासून सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती या नात्याने कामकाजाचा ठसा हे आजपर्यंत उमटवत आलेले आहे व आजही ते मुंबई दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून या ठिकाणी कामकाज पाहणार आहेत. आपल्याला या ठिकाणी निदर्शनास येईल. आजच्या या सोहळ्यात मुंबई उच्च न्यायालयातील आपले पालक न्यायमूर्ती श्रीमती विभाजी मॅडम यांच्यामुळे या सोहळ्यात या कार्यक्रमात शोभा द्विगुणित झालेली आहे. न्यायालय क्षेत्रातील त्यांचे आगळेवेगळे स्थान राहिलेले आहे. कर्नाटक विजापूर येथे त्यांचा एकोणीसशे चौसष्ट साली जन्म झालेला आहे. नांदेड येथे पदवी घेतलेली आहे त्यांनी. सातारा येथे एल एल एम कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातून त्यांनी यश संपादन केले आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते बासष्ट या काळात राज्यातील
हॅलो.
काम केले होते. दोन हजार दोन साली जिल्हा परिषदेच्या सुमारे साडेतीनशे न्यायाधीशांना प्रशिक्षित करण्याचे काम त्यांनी या ठिकाणी केलेलं होतं. MAHARASHTRA मध्ये. निश्चित ही गोष्ट कौतुकास्पद आहे. मी आपल्याला सांगेल की this work should be acknowledged by category. दुसऱ्या जातीचे न्यायमूर्ती रोहित जोशी साहेब यांनी नागपूर विद्यापीठातून भारत.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेजमध्ये उच्च शिक्षण घेतलेले होते. एकोणीसशे नव्याण्णव साली दिवाणी औद्योगिक दिवाणी औद्योगिक व कामगार कायद्यात पारंगतता मिळवलेली आहे. पुणे, धुळे, नाशिक, ठाणे व अमरावती जिल्ह्यात त्यांनी सत्र न्यायाधीश म्हणून कार्य केलेले आहे. दोन हजार चोवीस पासून ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. जिल्हा न्यायालयाच्या दोनशे वर्षाच्या इतिहासात मला म्हटल्याप्रमाणे आमच्या प्रधान जिल्हा न्यायाधीश शेंडे मॅडम यांचा आपण कौतुक केलेलं आहे. त्यांचंही मौलिक मार्गदर्शन नेहमीच वकील वर्गात ठेवलेल्या होत्या. त्या सगळ्यांचा आपल्याला एकदा वाचून पाहिल्यानंतर तो संग्रहित ठेवावा असे त्यांना निश्चितपणे वाटत असे न्यायमूर्तीचं प्रकाशन सुद्धा कळेराजेंनी त्या ठिकाणी केले. सन अठराशे अठरा पासून आजपर्यंत जिल्हा व सत्र न्यायाधीश, सरकारी वकील यांच्या नामोल्लेख न्यायाधीश, वकील इत्यादींच्या आठवणी अभ्यासपूर्ण पूर्वी प्रयोग घटना असा परिपूर्ण संग्रह या ग्रंथपीठामुळे ऐतिहासिक दस्तऐवज म्हणून प्रेरणादायी ठरत आहे.
या स्मृतिग्रंथाचे संपादन करणे मला जर मी त्यांचा रेफरन्स दिला नाही तर ते चूक होईल.
आमच्या माझे सहकारी श्री अशोकराव पटेल यांनी
तो ग्रंथ लिहिण्याकरता अतिशय मोलाचं मार्गदर्शन, सहकार्य केलं. निरनिराळ्या लॉ लायब्ररीमध्ये जाऊन, निरनिराळ्या ठिकाणी जाऊन निरनिराळे संदर्भ त्यांनी गोळा केले, निरनिराळी माहिती गोळा केली.
आणि याप्रमाणे आम्ही तो स्मृतिग्रंथ जो न्यायमंदिर आहे तो या ठिकाणी आपल्यापुढे सादर करतो.
मी पुन्हा एकदा जाहीर व कृतज्ञ पुरस्कारांचा उल्लेख या ठिकाणी करतो. जिज्ञासू वाचकांनी या स्मृतिग्रंथाचे विविध प्रतिक्रियाद्वारे सादर केलेले आहे. न्यायालयीन स्तरावरही त्याची नोंद चांगली नोंद घेण्यात आलेली आहे. इतर जिल्हा न्यायालयाच्या शताब्दी महोत्सवासाठी या ग्रंथाची मागणी होत असून त्यांचाही मार्गदर्शक पथदर्शी ठरत आहे. याचा उल्लेख करताना मला या ठिकाणी निश्चितपणे आनंद होत आहे आणि मी या कामाचं श्रेय आमच्या बारच्या सर्व सदस्य.
आणि न्यायाधीशांना या ठिकाणी देण्याचं हे मी माझं कर्तव्य समजतो. अशा विविध वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनात आपल्या सर्वांची उपस्थिती, थोरामोठ्यांचे मार्गदर्शन हे प्रेरणादायक ठरत आहे. आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ वकिलांचा आम्ही या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. त्यांचे डेडिकेशन त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत व एक आगळा वेगळा पांडा आम्ही अहमदनगर जिल्ह्याच्या इतिहासात एक नवीन या ठिकाणी निर्माण करत आहोत. तोही कार्यक्रम आपल्यापुढे निश्चित थोड्या वेळातच आपल्याला पाहायला मिळेल. आजच्या व्याख्यानामध्ये कार्यक्रमातून मिळणाऱ्या समृद्ध ज्ञानाचा, अनुभवाचा, नव्या नवीन पिढीला प्रेरणा मिळून न्याय सर्वांसाठी या तत्वानुसार न्यायदान गती गती मिळेल असा दृढ विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. या सोहळ्याच्या यशस्वीकरता माझे सर्व सहकारी, समित्यांचे सदस्य, पदाधिकारी, सभासदांच्या समिती सदस्यांचे बळ प्रत्यक्ष कृतीला बळ देत आहे. त्या सर्वांच्या ऋणात राहण्याची पसंत करतो. या सर्व प्रक्रियेतून सर्व घटकांचा आपण जिज्ञासूपूर्वक व ज्ञानदार सभागृहामध्ये उपस्थितांच्या मी ऋणी आहे. परंतु या पुनश्च एक वार आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करून मी आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो व आपल्याला आज वेळान साहेबांचं लेक्चर आहे ते लवकर आणि बराच वेळ आपल्याला त्यांचं मार्गदर्शन लागणार आहे, तर त्यांनाही आपण भरपूर वेळ या ठिकाणी देणार आहोत. या कार्यक्रमासाठी मला विशेष मदत म्हणजे मदत झाली ती म्हणजे आमच्या कार्यकारिणीचे ज्येष्ठ सदस्य advocate Ate Patil, advocate Bhapkar, advocate Deshpande, advocate Kake या सर्वांचं सहकार्य, त्याचबरोबर सर्व बार मेंबर्स, माझ्या सर्व कमिटी सदस्यांचं या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी ऋणनिर्देश करतो. हा कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला ज्यांनी मदत केली ते आमचे जुने स्नेही श्री जोशी साहेब, त्याचबरोबर किशोर पाटील आणि आमचे जावई यांना या ठिकाणी मी विशेष त्यांचे अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित झालेला आहात आणि एक आगळावेगळा कार्यक्रम हा आम्ही आपल्यासमोर सादर करण्यासाठी सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. सर्वांचं पुनश्च एक वार मी स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद सर. आज या कार्यक्रमासाठी इथे मंचावर उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय अतिथींचा आता आपण सन्मान करणार आहोत. हे आपलं सौभाग्य आहे की इतकी मोठी माणसं सातत्यानं आपल्यामध्ये इथे उपस्थित होत आहेत आणि आपल्याला त्यांचे विचार ऐकता येतात, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं. It's our honour. सबसे पहले मैं रिक्वेस्ट करूंगा एडवोकेट अशोक जी कोठारी, एडवोकेट V D Apte Saheb, advocate J B Bhapkar.